दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 18 june 2025 सायंकाळची स्थिती. मागील 12 तासामध्ये उजनी धरण हे 2.75% वधारलेलं आहे. सकाळी उजनी धरण आज बुधवारी सकाळी उपयुक्त पातळी 54.75% इतकं भरलं होतं, तर सायंकाळी 6 वाजता ते 57.50% अशा स्थितीमध्ये आहे. जवळपास 2.75% पाणी हे या 12 तासामध्ये वाढलेलं आहे. दौंडजवळून येणारी उजनीमध्ये जी आवक आहे ती 13,919 क्युसेक इतकी आहे. ती थोडी सकाळपेक्षा कमी झालेली आहे. धरणातला एकूण पाणी साठा हा 94.46 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 30.80 TMC इतकं आहे. धरणाची वाटचाल आता टक्केवारीच्या साठीकडे सुरू आहे. धरण हे वेगानं भरलेलं आहे. मे महिन्यामध्येच ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात झाली होती, तर आता जून महिन्यामध्ये धरणानं टक्केवारीची 50ही ओलांडलेली आहे. धरणातून कोणत्याही योजनेकरता सध्या पाणी सोडलं जात नाहीये. आज घाटमाथा परिसरामध्ये चांगला पाऊस पडलेला आहे. याचा फायदा आगामी काळात उजनीला होताना दिसणार आहे.